नमस्कार, deshonnatiमध्ये मी भाग्यश्री ढोंगे आपलं स्वागत करते. बघूया आजच्या प्रदेशच्या टॉप टेन घडामोडी. सध्याच्या महाराष्ट्रातील राजकारणात निवडणुकांना घेऊन रोज नवनवीन बदल घडताना दिसून येत आहे. या शृंखलेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय मंत्री नारायण राणेमध्ये मुंबईत बंद दाराआड चर्चा झाली आहे. या चर्चेत नारायण राणे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गची जागा लढवण्याच्या पार्श्वभूमीवर भेटीला महत्त्व आलंय. अजय महाराज बारसकर यांच्या पाठोपाठ आणखी एका मराठा आंदोलक महिलेने मनोज जरांगे पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्राला वेड्यात काढलंय. दंगल का घडली? शरद पवार जरांगेंना वारंवार फोन करतात. शरद पवारांच्या सांगण्यावरूनच जरांगे असं वागतात असं म्हणत आरक्षण कार्यकर्ता संगीता वानखेडे यांनी शरद पवारांवर गंभीर आरोप केलाय. अजय बारसकर गावातल्या महिलांवर अत्याचार करतो अशी टीका जरांगे यांनी अजय बारसकरांवर केली आहे. तर शिंदे फडणवीस यांनी सुपारी दिल्याचा आरोप देखील जरांगे यांनी केलाय. तर यावर शंभूराजे देसाई यांनी प्रत्युत्तर देत ते म्हणाले, सरकारला ट्रॅप लावायची गरज नाही असं म्हणत शंभूराजे देसाई यांनी जरांगेच्या आरोपाला प्रत्युत्तर दिलंय. जरांगे यांनी वृद्धांना घेऊन आंदोलन करणार व वृद्धांना काही झाल्यास त्याला सरकार जबाबदार असल्याचं वक्तव्य केलं होतं. त्यावर आता मंत्री छगन भुजबळ यांनी प्रत्युत्तर दिलंय. भुजबळ म्हणाले, आंदोलनात वृद्धांना काही झाल्यास जरांगे जबाबदार राहणार असं म्हणत त्यांनी जरांगेंना प्रत्युत्तर दिलंय. तसेच जरांगे कोणाचीच पर्वा करत नसल्याची टीका देखील त्यांनी यावेळी केली आहे. संजय राऊत नेहमीच त्यांच्या वक्तव्यामुळे चर्चेत असतात. अशातच आता त्यांनी शिंदे फडणवीस सरकारवर गंभीर आरोप करत पुन्हा एकदा हल्लाबोल केलाय. शिंदे फडणवीस सरकारकडून अडाणींना mumbai विकण्याचा घाट सुरू असल्याचा गंभीर आरोप शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी केलाय. मुंबईतल्या महत्त्वाकांक्षी कोस्टल रोडचा पहिला टप्पा फेब्रुवारी अखेर किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात सुरू होणार असल्याची माहिती समोर आली आहे. याचबरोबर या कोस्टल रोडचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्काराचं आज संध्याकाळी वितरण करण्यात येणार आहे. यावेळी ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना आज पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या वितरण सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह उपमुख्यमंत्री devendra फडणवीस उपस्थित राहणार आहे.
बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर मला कळालं की युगेंद्र बारामतीच्या ऑफिसला गेला होता. आजोबांना त्याने पाठिंबा दिला ही चांगली गोष्ट आहे. आपली संस्कृती हीच आहे की आपल्या वडीलधाऱ्याबरोबर राहणं व ती आपली जबाबदारी देखील आहे, असं म्हणत रोहित पवार यांनी युगेंद्र पवारांच्या भेटीवर स्पष्टीकरण दिलंय. युवक काँग्रेसमध्ये धार्मिक भेदभाव केला जात असून मी मुस्लिम असल्यानेच माझ्यावर काँग्रेसमध्ये अन्याय होत आहे. युवक काँग्रेसमध्ये सर्वाधिक धार्मिक भेद असल्याची टीका आमदार झिशान सिद्दीकी यांनी केली आहे. पक्षाला आपली गरज नसेल तर वेगळा विचार करू असं म्हणत सिद्दीकी यांनी काँग्रेस पक्षाला थेट इशारा दिलाय. राज्यभरातील निवासी डॉक्टरांनी आज पुकारलेल्या संपाच्या पार्श्वभूमीवर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी बोलावलेली बैठक निफळ ठरली आहे. काही वेळापूर्वीच हसन मुश्रीफ यांनी मार्डच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत कोणताही तोडगा निघाला नसल्याने आज संध्याकाळपासून सुरू होणाऱ्या संपावर आपण ठाम असल्याची माहिती निवासी डॉक्टरांच्या मार्ड संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे. अशाच प्रदेशच्या टॉप टेन बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा deshonnati. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आताच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.